मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेची kyc झालेली आहे की नाही हे कसं चेक करायचं, आता आपण हे या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. कारण खूप महिलांची kyc झालेली आहे पण त्यांना समजत नाही की kyc ची स्टेटस कसे चेक करायचं, म्हणजे स्थिती कशी चेक करायची, महिलाची kyc झाली की नाही हे कसं माहीत पडेल. तर हेच आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, याआधी जर तुमची kyc झालेली नसेल किंवा तुमची kyc कुठे मदत थांबलेली असेल तर पूर्ण kyc कशी करायची त्यावर आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनवर किंवा आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. ई kyc करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला योजनेची ऑफिशियल वेबसाईट जी आहे लाडकी बहीण योजनेची त्यावर तुम्हाला जायचं असेल. तुम्हाला इथे स्क्रीन दिसतच असेल, त्या पद्धतीने तुम्हाला या स्टेप्स फॉलो करायच्या आहे. तर सगळ्यात आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे आणि इथे तुम्हाला लिहून असेल की माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी ई kyc पूर्ण करण्यासाठी, प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही तिथे क्लिक करसाल त्यानंतर ऑटोमॅटिकली एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ठीक आहे, आता तुम्ही तर म्हणसाल की आम्हाला स्टेटस चेक करायचं आहे, मग तुम्ही हे जे kyc करायचं जे पेज आहे त्याच्यावर का बरं नेलं, तर तुम्ही इथूनच जे आहे ना kyc status check करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं आहे, लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. ज्या महिलेचं स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे तिचा आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा जसाच्या तसाच वेबसाईटमध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर खाली येऊन मी सहमत आहे वर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवावर क्लिक करा. जसं तुम्ही त्यावर क्लिक करणार त्यानंतर तुमच्यासमोर इथे लिहून येईल या आधार क्रमांकाची ई kyc पूर्ण झालेली आहे. जर असं तुम्हाला लिहून येत असेल तर तुमची kyc झालेली आहे, तुम्हाला आता kyc करण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला असं लिहून नसेल येत, तुमच्यासमोर डायरेक्ट ओ टी पीचा पेज येत असेल, जे तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे, माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला दिसत असेल का या प्रकारचं जर पेज तुमच्यासमोर येत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमची kyc पूर्ण व्हायची बाकी आहे. तर तुम्हाला डिटेलमध्ये kyc करावी लागेल आणि कशी करायची त्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर काय या पद्धतीने तुम्ही ई kyc status check करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.